आज मी तुमच्यासोबत व्हाईट सॉस पास्ताची एक मस्त रेसिपी शेअर करणार आहे आणि यामध्ये आपण बिलकुल मैद्याचा वापर करणार नाही आहे. तर अगोदर आपण पास्ता बॉईल करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका पॅनमध्ये भरपूर पाणी गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि एक चमचा तेल घातलेलं आहे. तर इथे दोन वाट्या मी होल व्हीट मॅक्रोनी पास्ता घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही शेप साईजचा पास्ता घेऊ शकता. आता पास्ताला छान बॉईल आल्यानंतर याच्यावरचा फेस मी सगळा काढून टाकलेला आहे आणि ऐंशी टक्के पास्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पास्ता शिजल्यानंतर त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हा पास्ता एका चाळणीवरती मोकळा करून घ्यायचा आहे. आणि हे पास्ता बॉईल केलेलं पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, ते आपण पुढे वापरणार आहे. आता पास्ता बनवण्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तेल गरम केलेलं आहे आणि यातच एक चमचा बटर घालायचं आहे. तेल आणि बटर गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा भरून बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. लसूण गुलाबी रंगावरती परतल्यानंतर एक चमचा मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आपण जो पास्त्याचा सॉस बनवणार आहे तो गव्हाच्या पिठापासूनच बनवणार आहे. गव्हाच्या पिठाला गुलाबी रंग आल्यानंतर यामध्ये मी दीड वाटी दूध घातलेलं आहे. तुम्हाला किती सॉस हवा आहे त्यानुसार तुम्ही दूध घालायचं आहे. दुधाला छान बॉईल आल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि पाव चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत. तुम्हाला किती तिखट हवं आहे किंवा मुलं ति-, किती तिखट खातात त्या अंदाजाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर यामध्ये मी अर्धी वाटी पास्ता बॉईल केलेलं पाणी घातलेलं आहे, अर्धा चमचा ओरिगॅनो घातलेले आहेत आणि एक चीजचं क्यूब मी किसून घातलेलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला जे जास्त चीजी हवं असेल तर तुम्ही जास्त चीजसुद्धा घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, कारण चीज आहे ना खाली कढईला लागेल. हे छान बॉईल आल्यानंतर याच्यामध्ये मॅक्रोनी घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून एक दोनच मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आपला राहिलेला पास्तासुद्धा शिजेल. मस्त क्रीमी व्हाईट सॉस पास्ता आपला तयार झालेला आहे. तर ही व्हाईट सॉस पास्ताची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.